नमस्कार, स्वागत आहे तुमचं ज्योती धुरी या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वाफेवरचं सुकं चिकन कशा प्रकारे बनवायचं. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी मी तुम्हाला दाखवते की मी त्यासाठी कोणतं कोणतं साहित्य घेतलेलं आहे ते. तर सुकं चिकन बनवण्यासाठी मी इकडे पाव किलो चिकन घेतलेलं आहे. फोडणीसाठी आपण दोन ते तीन चमचे तेल वापरणार आहोत. इकडे मी आहे ना कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीरची ना पेस्ट घेतली आहे. ही पेस्ट घातली की वाटण थोडं कमी घातलं तरीसुद्धा चालतं. आणि इकडे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण घालणार आहोत. आणि इकडे मसाल्यांमध्ये मी काय काय घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक छोटा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, एक चमचा मालवणी मसाला घेतलेला आहे आणि इकडे फोडणीवर घालण्यासाठी तेजपत्ता घेतलेला आहे आणि एक साधारण अर्धा चमचा मी काश्मीरी लाल तिखटसुद्धा घेतलेला आहे आणि फोडणीवर आपण कांदासुद्धा वापरणार आहोत. चला तर हे सर्व साहित्य आहे, आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर गॅस चालू करून गॅसवर मी कढईसुद्धा ठेवलेली आहे. आता आपण कढई थोडी गरम झाली की त्यामध्ये तेल घालून घेऊया. तर कढईमध्ये साधारण तीन चमचे तरी मी तेल घालून घेतलेलं आहे. तेलाचा वापर तुम्ही कमी जास्त असा करू शकता. तर कांदा आपल्याला एक दोन तीन मिनटं छान असा तेलावर परतून घ्यायचा आहे. तर कांद्याला एक आहेत ना दोन तीन मिनटं झाले तर आपण आता त्यामध्ये घालून घेणार आहोत जे आपण कांदा, आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट केली होती ती घालून घेणार आहोत. तर हे सगळं साहित्य आहे ना ह्या पेस्टचं मी कच्चंच वाटून घेतलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये जी पेस्ट केली होती कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीर, तर ही कच्च्या कांद्याची पेस्ट केलेली होती, त्यामुळे ही पेस्ट आहे ना आपल्याला स्लो गॅसवर साधारण दहा मिनटं तरी आहे ना छान अशी परतून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता ही पेस्टसुद्धा छान अशी परतून घेतलेली आहे आपण. आता आपण त्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी घालते याच्यामध्ये जो आपण काश्मीरी मसाला घेतलेला आहे तो घालून घेते. काश्मीरी मसाला पेस्टसोबत छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आपला काश्मीरी मसाला मिक्स झाला त्यानंतर आपण जे बाकीचे मसाले घेतलेत, गरम मसाला, मालवणी मसाला, मीठ आणि हळद, हे सर्व मसाले आपण घालून घेणार आहोत. तर हे आपले बाकीचे मसाले, तर हे सर्वच मसाले मी आता याच्यामध्ये घालून घेते. हे मसालेसुद्धा आपल्याला ह्याच्याबरोबर छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत.
हे सर्व मसाले आपले छान असे मिक्स झाले, दोन मिनटं छान असे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण ह्यामध्ये चिकन घालून घेणार आहोत. तर एक दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण याच्यामध्ये चिकन घालून घेणार आहोत. तर आता आपण बघतोय वाफेवरचं सुकं चिकन, त्यामुळे आपण याच्यामध्ये पाणी नाही घालणार आहोत. तर मसाल्यांसोबत आहे ना चिकन आपण छान असे छान असं मिक्स करून घेणार आहोत. आपण चिकन छान असं मसाल्यांसोबत मिक्स केलेलं आहे. तर आता त्या आपण कढईवरती आहे ना पाणी ठेवणार आहोत आणि हे चिकन आपण वाफेवरच शिजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मी कढईवर झाकण ठेवलेलं आहे आणि झाकणामध्ये पाणीसुद्धा ठेवलेलं आहे. तर आता आपण हे छान असं चिकन वाफेवर शिजून घेणार आहोत. तर साधारण आहे ना पंधरा मिनटं झाले असतील. तर आपण बघूया आपलं चिकन शिजलंय काय ते. आता मी हे झाकण काढून बघते. तर तुम्ही बघू शकता आपल्या चिकनमध्ये आपण पाणी नव्हतं घातलं तरीसुद्धा आपल्या चिकनला पाणी सुटलेलं आहे, आपण झाकण ठेवलं होतं म्हणून. तर आपण बघूया चिकन शिजलंय काय ते. तर तुम्ही बघू शकता आपलं चिकन तर शिजलंय छान असं. तर आता आपण याच्यामध्ये आहे ना सगळ्यात शेवटी घालून घेणार आहोत आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण आणि अजून हे चिकन पाच मिनटं तरी वाफेवर शिजून घेणार आहोत. तर मी चिकनमध्ये आहे ना साधारण दोन चमचे तरी वाटण घालून घेतले. आता हे वाटण आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर हे वाटण आपण चिकनसोबत अजून एक पाच मिनटं शिजून घेणार आहोत. तर पाच मिनटं झालेली आहेत आणि आपलं आता वाफेवरचं सुकं चिकनसुद्धा रेडी झालेलं आहे. तर याच्यावरती मी आहे कोथिंबीर घालून घेते. तर वाफेवरचं आपलं सुकं चिकन आहे ना रेडी झालेलं आहे. आता मी कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. तर गॅस मी बंद करून घेते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं वाफेवरचं सुकं चिकन. अगदी पूर्वतयारी असेल तर झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आणि आजचा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर ज्योती धुरी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.